काय काढायचं आपल्याला? हा, तर हे बघा, आमच्या घरी कोण आलेलं आहे. आमच्या परीला बघायला, छोट्या परीला बघायला हे आजीबाई आलेल्या आहेत. तर मस्त असं बाळाला घेऊन बसल्या. आणि इथं बघा, इथं कसे चिटकते. अरे बाळाला काय झालं? हा, काजू बदामचा आणि ही तर खोबऱ्याचे पण किस केलेला आहे. तर काय करायचं मग आई स्वयंपाक?
पोळी म्हणजे.
तर मस्त असे आज पाहुणे आले म्हणून खीर आणि पोळी, परत त्याच्यासोबत मस्त असे तिखट भजे पण होणार आहेत. हे बघा, मस्त अशी तयारी करून दिलेली आहे. इलायची आणि इकडं मी पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि तांदूळ भाजून पण तांदूळ मस्त असे लाल लाल भाजले आणि भिजू घातले. आणि खिरीसाठी थोडासा साबुदाणा पण भिजू घातला होता. साबुदाणा टाकल्यावर मस्त वाटते खीर. तर इकडे आपलं दूध पण तापलेलं आहे, हे बघा मस्त. तर चला लागू आता स्वयंपाकाला मग. टाइम पण भरपूर झाला आहे आणि बाळ पण मस्त आजीपाशी बसलेला आहे शांत. बाळ मस्त जांभळ्या देत आहे आणि आईचं चालू आहे इकडं भाज्यासाठी कोथिंबीर नेसणं.
चाकू भाजून घे का?
हा, भांडत आहे. बाई, काय करते तू? हा, लय शांत बसली आजीच्या मांडीवर. हा, खीर खायची का तुला? हम्म? तनू, खीर खाते का तू? आपण आजीला खीर करू खायला, भजे करू, पण तू नको खाऊ हा?
मला नाही लागत बाई, मला लागत.
तर चला, हा दे. तांदूळ भिजेपर्यंत पहिले पोळ्या करून घेते. तर तुम्हाला मस्त दाखवते आज कशी खीर बनवणार आहे मी. खीर पण छान बनवणार आहे, नक्की दाखवते.
आणि जे कोणी व्हिडिओ नवीन बघत आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन पण दाबा. बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण आपले नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला पोस्ट झाले की पहिले नोटिफिकेशन येईल तुमच्या मोबाईलवर, मग तुम्हाला बघायला भेटेल. छान छान व्हिडिओ येणार आहे नवीन नवीन. पोळी तर इकडे लाटणं झाली, पण ही पोळी काही भाजली नाहीये, म्हणजे माझी स्पीड खूप आहे बर का.
बेटा उतरो.
पटकन पोळी लाटणं झाली, पण पोळी काही भाजली नाही.
जिगूला नाही आणला मावशीना, तनुला घोडा आणला.
अरे वा, बाळ मस्त खेळते, बाळ मस्त खेळते, डिशुम डिशुम. हा.
मावशीना तनुला घोडा आणलेला आहे.
जिगूच्या बाळा कशी घोडी खेळताय, भारी घोड्यावर बसली.
जिगूला नाही आणला बरं, तनुला आणला, तनुला मावशीना.
हे बघा, ही माझी आई आहे आणि ह्या आहेत माझ्या वहिनीच्या आई आहेत. तर त्या आज आमच्या पिल्लूला बघायला आलेल्या आहेत. आणि ह्या आहेत आमच्या सासूबाई आणि ही माझी नखऱ्याची मुलगी, लय नखरे करती, बिन नाकाची.
नाकाची.
नाक ना फाटून नवरी किती जाकी बाई.
हा.
काय बोलले माय कांदे बुचना
ए, नवरी किती जाके, नाक ना फाटून नवरी किती जाकी.
बाई सुटले आणलं बाई. काय करते माझ्या आणलं बाई.
तर सगळेजण घरी असल्यावर मस्त वाटतं बरं का. तर मी एकटी असले ना तर मला करमतच नाही, मी नुसतं मोबाईल बघत राहत असते.
चालू आहे.
तर बरं वाटतं असं सगळेजण घरी असल्यावर आणि स्वयंपाक करायला पण इंटरेस्ट येतो, कारण घरी कोणी नसल्यावर ना इंटरेस्ट पण येत नाही.
आलती का मी आणू? का तनुला?
आणि बाळ पण रडतंय, बाळाला घेऊन बसायलाच लागतं बाळ. तर बाळाला असं कोणतरी घेऊन बसतं मग घरी असल्यावर.
लय आणि सुटली.
नाही घरी कोण नसल्यावर बाळ मला परेशान करतच राहतं.
मी चालले मी.
आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत.
पाहिलं ना
माझा पण जेवायचा टायमिंग झाला, तर पटपट स्वयंपाक पोळ्या करून घेते आणि खीर पण बनवून घेते.
मला नाही तर दिलं, मागा नाही.
आणि भजे ना आईच करणार आहे, कारण आईला छान भजे जमते. जमते म्हणजे आईला छान भजे येते, तशी मला एवढं काही जमत नाही. त्याच्यामुळे जेव्हा पण भजे करायचे ते आईच करतात, मुद्दाम बोलत नाही.
तुझे पप्पा कुठे गेले ग?
मुकले पप्पा गावाला गेले म्हणा. आता आम्हाला गेले.
कामाला गेले?
मुक्ताईनगरला गेले.
तुझ्या पप्पाला काम येतं का? कुठे गेले तुझे पप्पा? हा.
ठीक आहे, हसायला गेले जरा जरा हसती.
ती पण हसते आता. आता आमचं पिल्लू पूर्ण 2 महिन्याचं झालेलं आहे 13 तारखेला. तर चला मैत्रिणींनो, आपल्या पोळ्या झालेल्या आहेत. तर हे बघा, पोळ्या झालेल्या आहेत. तर आता मी करते खीर. तर खीर करण्यासाठी ना मी गॅस चालू केलाय, पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठी नाही का मी तूप घालणार आहे, गावरान तूप. मस्त असं घरचं शुद्ध तूप आहे गावरान तूप. तर मी इथं 2 चमचे तूप घालते. थोडं 2 चमचेच्या वरती टाकलं म्हणजे जास्त भारी लागते खीर खायला. तर त्याला तापू देऊ थोडस. तर तोपर्यंत मी इथे तांदूळ मस्त आपले भिजलेले आहेत, हे बघा. तर तांदूळ भिजलेले तर मी मिक्सर मध्ये बारीक करून घेते. हे बघा. आणि हे मी इथं टाकणार आहे काजू बदाम केलेला किस पहिले. छान असं तळू द्यायचं लालसर. तळल्यानंतर कच्चं लागत नाही खायला, छान लागतं. वरून नाही टाकायचं, कोणी कोणी वरून पण टाकतं, पण मी अशीच खीर बनवते हमेशा, माझी पद्धत अशीच आहे. त्याच्यानंतर खोबरं टाकायचं आणि खोबऱ्याला पण मस्त असं लालसर भाजू द्यायचं आणि खोबऱ्याचा पण वास येत नाही मग कच्चा कच्चा. आणि असं वरतून टाकलं तर कच्चा वास येतो. कमी गॅसवर टाकून द्यायचं. त्याच्यात मी इलायची पण वाटलेली आहे आपण इथं बारीक, तर ही नंतर टाकणार आहे, तळायला नाही टाकायची. आणि माझी छकुलीबाई मदत मदत करते. याच्यात दूध टाकून घ्यायचं मग. आणि मी थोडी खीर जास्तच बनवणार आहे, कारण आम्हाला खीर सगळ्यांना खूप जास्त आवडते, सगळ्यांनाच आवडते खीर घरामध्ये. आणि खूप दिवस झाले माझी डिलिव्हरी जशी झाली तशी खीर बनवली नव्हती, त्यामुळे मी ना जास्त बनवणार आहे, जे की सकाळी पण आम्हाला उरली पाहिजे खायला. आणि ते घरी नाही तर आता त्यांच्या पण खाण्यात येणार नाही, त्याच्यामुळे ते सकाळी खाते, त्यांना आवडते.
आणि आमच्या इथे सगळ्याच भाज्या सकाळी खाते, तर कोणाचं तसं काही नाही, शिळ्या भाज्या पण खाते गरम करून. तर मी इथे इलायची टाकून घेतलेली आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची दुधाला. तर मी ते 1 लिटर तेल, सॉरी, 1 लिटर दूध आणलं होतं, तर ते दूध मी पूर्ण टाकते, थोडस ठेवते. कारण थोडस याच्यामुळे ठेवलं की ती जिगीशाला प्यायला लागतं, ती जर रात्री मागितलं तर मग तिला द्यावं लागतं. रात्री काही दुकानं उघडं नसत्या. तर चला याला गरम होऊ देऊ थोडा वेळ. तर माझी रेसिपी कोणाला आवडली ही खिरीची मस्त, नक्की कमेंट मध्ये सांगा. आओ, तुला आवडते का खीर? आणि हे बघा, मदत मदत येते स्वयंपाक करताना, पण काही नाही, मला मस्त वाटते. ही खीर बनवते ना. हम्म, तुला आवडते ना? तू चमच्याने खाते ना खीर? ही खीर दुधाची. तांदळाचं काढलेलं टाकून द्यायचं. आणि हा एक गोष्ट लक्षात ठेवायचं की याला हलवत राहायचं, कारण याचे गोळे बनते नंतर हलवलं जर नाही तर. जसं आपण चीक हटवतो तसंच याला हटत राहायचं. कोरड्या घालताना चीक हटवतो ना, याला तसंच हटत नाही तर याचे गोळे तयार होते. आणि आता तुम्हाला जितके बनवायचे ते पाणी टाकून घ्यायचं. मी तर 10 ते 12 माणसाची खीर बनवणार आहे. तर चला मैत्रिणी, आपली खीर पण बनवायची झालेली आहे आणि माझा जेवायचा टाइम झालेला आहे. त्याच्यामुळे मी ना जेवायला बसते. आणि इकडे आईचं चालू आहे मस्त. काय करताय आई?
खीर करते, भज्याचं पीठ काढते, भजे काढते.
काय काय टाकलं भाज्यामध्ये?
भज्यामध्ये पालकाची भाजी, कोथिंबीर, लसूण, मिरच्या, मीठ, थोडी हळद, तांदळाचं पीठ, ओवा, खाता सोडा,
अरे वा. नंतर लयच भारी होते खायला चटपट.
जिरे.
कोण करते इतकं सगळं टाकून भजे आणि कोणाला आवडते नक्की सांगा कमेंट मध्ये. तर इकडे बघा, हे पापड्या पण काढलेल्या आईनं तळायसाठी. मस्त अशा ह्या तांदळाच्या पापड्या आहेत आणि हे मुगाच्या डाळीचे पापड आहे.
आणि ह्या खारवड्या आहे गव्हाच्या.
पुढे आहे.
हा, कोरडा आहे, कोरडा आहे आता गव्हाच्या. तर इकडे आईनं तेल ठेवलेलं आहे आता तापवायला, तेल टाकायचं राहिलं अजून आपलं. तर चला बघू आता आई कशा भजे काढतायत आईच्या. तर हे बघा मैत्रिणींनो, तर माझं जेवण झालेलं आहे, कारण माझं जेवण नाही का टायमिंग वरच लागतं. छोटं बाळ असल्यामुळे मी दररोज 8 वाजता जेवण करते. त्याच्यामुळे मी काही जेवण करता मला खूप जास्त भूक लागली होती. मी काही जेवण करताना व्हिडिओ काढला नाही, टाइम पण महत्वाचा. तर आमच्या आईचं आणि त्यांचं जेवण पाहुण्याचं चालू आहे. हे बघा, ते आता आरामात जेवण करतायत. तर आता भरपूर टाइम झालेला आहे, रात्रीचे 10 वाजलेले आहेत. तर ते जेवण करताय आता. तर चला भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आले का बघायला भेटतील. तर चला, बाय बाय.